नमस्कार, मी सोमनाथ वाणी. समर्थ सक्सेस या कंपनीच्या प्रोडक्टचा प्रचार आणि प्रसाराचं काम करण्यासाठी आज छत्रपती संभाजीनगर येथे आलेलो आहोत. तर गेल्या 15 दिवसापूर्वी बॉल जॉईंट, ज्या लोकांनी कोरोनामध्ये स्टेरॉइड वगैरे घेतले, ज्यांना बॉल जॉईंटचा किंवा AVNचा जो प्रॉब्लेम असतो तो खूप मोठ्या प्रमाणावरती जाणवतोय. तर असंच एक आपल्याकडे पेशंट आहे, वय खूप कमी आहे पेशंटचं. साधारण आपलं वय किती सर?
30.
30 वर्ष वयाचं पेशंट आहे का ज्यांना बॉल जॉईंटसाठी हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन सजेस्ट केलेलं होतं. पण मी त्यांना एकच विश्वास दिला का फक्त एक महिनाभर आमचं प्रोडक्ट वापरून बघा, जर तुम्हाला नाही रिझल्ट वाटला तर तुम्ही ऑपरेशन करू शकता. तर आपण त्यांचा डायरेक्ट स्वतःच आपण फीडबॅक घेणार आहोत. आपलं नाव काय?
सूरज खुशाल पाचघरे.
बर, काय त्रास होता आपल्याला?
AVNचा त्रास होता मला, एक बॉल जॉईंटचा, आणि मला खूप पेन व्हायचं, चालता येत नव्हतं.
बर.
आता तुमचं एक औषध घेतल्याच्या नंतर मला 15 दिवसामध्ये चांगला रिझल्ट आलेला आहे. मी एकदम व्यवस्थित चालू शकतोय आणि मला त्रास बऱ्यापैकी कमी आहे आता.
पहिले जिना चढताना कसं पद्धतीने चढत होते तुम्ही जिना?
जिना चढताना मला एकदम सपोर्ट घेऊन चालावं लागायचं आणि एकच पाय एका टायमाला एक स्टेप चढावं लागायचे.
बर.
बट आता मी मागच्या काही दिवसापासून दोन्ही पायावरती घेऊन चालतो, नॉर्मली चालल्यासारखं.
म्हणजे एकंदरीत तुम्ही जो विचार केला असेल या पहिले का आपला हा त्रास हा ऑपरेशन शिवाय बरा होणार नाही, पण ते ह्या आपल्या प्रोडक्टमुळे तुम्हाला एक चांगला विश्वास आला असेल का आता आपण 100% बरं पण होऊ शकतो.
हम्म. हो हो.
तर मग तुमच्या सारखाच त्रास ज्या लोकांना त्यांना तुम्ही काय सजेशन देऊ शकता?
मी पण त्यांना सजेस्ट करेन का तुम्ही मी जे औषध घेतोय ते एकदा घेऊन बघा, ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला बरं वाटत असेल तर तुम्ही कंटिन्यू औषध घेऊ शकता किंवा जर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही जे तुमची ऑलरेडी ट्रीटमेंट चालू आहे त्या ट्रीटमेंटच्या हिशोबाने तुम्ही चालू शकता.
बरोबर आहे, कारण आपण काय कोणाला जास्त फोर्स करत नाही, पण तुमच्याकडे झालेला बदल बघून नक्कीच तुमच्या जवळचे ज्यांना असा त्रास आहे ते 100% आपलं प्रोडक्ट घेऊ शकता.
हम्म. घेऊ शकता.
ओके, धन्यवाद.
Thank you.